जय भीम, नमो बुद्धाय, शिवराय. आपण जर आंबेडकर राईट्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बाबासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाबासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. इथे उपस्थित इथे उपस्थित सगळ्या बंधूंना, सगळ्या बंधूंना, भगिनींना, माता भगिनींना, माझ्या मित्रांना आणि या चळवळीतल्या प्रत्येक साथीदाराला माझा क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, आपल्या सर्वांना दोन हजार अठराचा इतिहास आठवत असेल, जेव्हा कुणाला जास्त माहिती नव्हतं, जेव्हा फक्त इकडे आपल्या माता भगिनी यायच्या, मोठ्या संख्येने जेव्हा तुमच्या माता भगिनी यायच्या, तेव्हा इकडच्या धारकऱ्यांनी, घुसखोऱ्यांनी हिंमत करून भीमा कोरेगावच्या स्थळी आपल्यावरती हल्ला केला होता, हे आपण कधी विसरणार नाही आहोत मित्रांनो. पण तेच होत असताना आपण हे पण लक्षात ठेवूया की पाच वर्ष झाले, दिवसा नाही तर रात्री बारा वाजता आपण इकडे भीम सैनिकांचं सैन्य घेऊन उतरलोय. आणि आज जी आपण सर्वांनी ताकद दाखवली आहे, जो जोश दाखवलाय, जो उत्साह दाखवलाय आणि ज्या संख्येने आपण सर्व इकडे उपस्थित राहिलो, या संख्येने एक संकेत तर इकडच्या मनुवाद्यांना, धारकऱ्यांना, घुसखोरांना सगळ्यांना मिळून चुकणार आहे की तुम्ही हिंमत करून दाखवा, परत आमच्यावर हात उचलायची. हात कापून परत नाही देणार, हात कापून परत नाही दिला तर आम्ही त्या भीमा कोरेगावातल्या पाचशे सैनिकांचे अवलाद नाही आहोत. आणि ज्या प्रकारे ज्या प्रकारे याच धर्तीवरती आपल्या पाचशे शूरवीर योद्ध्यांनी इकडच्या पेशवाईला कापून जमिनीमध्ये गाडलं होतं, त्याच पद्धतीने येणाऱ्या बाबासाहेबांच्या प्रत्येक मानणाऱ्या पिढ्या इकडचे तमाम बहुजन, आदिवासी, मुसलमान आणि तमाम वंचित इकडच्या मनुवाद्यांना जोपर्यंत महाराष्ट्राच्या धर्तीमध्ये गाडत नाही तोपर्यंत आपण हा लढा थांबवणार नाही आहोत मित्रांनो. आणि हेच म्हणत असताना मी आपल्या सर्वांना एक शेवटची विनंती करतो की आपण जी ताकद दाखवली आहे, जो जोश दाखवलाय, जो ऊर्जा दाखवली आहे, ती येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये जोपर्यंत इकडच्या मनुवाद्यांना झोपत नाही, जोपर्यंत त्यांना हरवत नाही, जोपर्यंत त्यांना उचलून सत्तेच्या बाहेर आपटत नाही, तोपर्यंत ही हा जोश, ही ताकद, हा उत्साह कुठेही कमी कमी नका होऊ देऊ. आणि जर आपण बघितलं आणि जर आपण कुठल्याही पद्धतीने हा जोश, ताकद आणि उत्साह कमी नाही होऊ दिला तर आपण पण बघून घेऊ आपल्या समोर कोण छाती उभा करून राहतो ते बघून घेऊ. आणि मित्रांनो, यावर्षी बरेच लोक म्हणतात की इकडचे आंबेडकरवादी वंचित सत्तेमध्ये जात नाहीत, कोणी आपल्याला घेत नाही. हॅलो हॅलो आणि इकडची लोक म्हणतात, आवाज येतोय का आता? एक नंबर. आणि जाता जाता आपल्या सर्वांसमोर एवढीच एक गोष्ट म्हणतो की आपण ज्या पद्धतीने एकत्र आलोय त्या पद्धतीने एकत्र आलो तर आपल्याला थांबवणार, आपल्याला रोखणार ह्या जगामध्ये कोणी नाहीये. आणि इकडे बरेच लोक म्हणतात की आंबेडकरवादी सत्तेत पोहोचत नसतात, इकडचे वंचित सत्तेत पोहोचत नसतात. पण यावर्षी त्यांना एक सांगतो की कोण थांबवतंय बघू, आपण सत्तेमध्ये गेल्याशिवाय राहत नाही एवढं म्हणून थांबतो. आणि शेवटच्या आपल्या सर्वांना मानाचा क्रांतिकारी सप्रेम जय भीम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
उपस्थित एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. या ठिकाणी सुजात दादा आंबेडकर साहेब, त्याचप्रमाणे आनंदराजे आंबेडकर साहेब यांचं आपण या ठिकाणी हार्दिक स्वागत केलेलं आहे. मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो, आभार मानतो आणि एक विनंती.